चांदूर शहरामध्ये घनकचऱ्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी फार मोठा महाघोटाळा होत आहे, झालेला आहे. त्या संदर्भामध्ये 15 दिवसाच्या आधी मी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे या संपूर्ण प्रकरणाचा निवेदन मी कलेक्टर साहेबांना दिला होता. आज 15 दिवसाच्या वर दिवस लोटून गेले, परंतु माननीय जिल्हाधिकारी यांनी कारवाई तर सोडा, परंतु साधी चौकशीसुद्धा करण्यात आलेली नाही आहे. व आता जुने जिल्हाधिकारी साहेब यांची बदली झालेली आहे आणि या ठिकाणी नवीन जिल्हाधिकारी म्हणून या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्याला रुजू झालेले आहे. त्यांना माझी नम्र विनंती आहे की या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून त्या संस्थेला काळ्या यादीत टाकून आणि दोषी जे कर्मचारी आहेत, दोषी ते आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना माझी नम्र विनंती आहे.
नाही, आता मी करत नाही. डिलीट केलं पाहिजे.